जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज उद्या आपल्याला माहिती आहे, अखंड महाराष्ट्रभर जे आतुरता असते, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे उद्या 19 फेब्रुवारीला. तर त्यानिमित्तानं आम्ही लोहगड या ठिकाणी आलेलो आणि या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थानं हे सर्व टीम आहे, तर त्यांचा टीमवर्क एक आगळं वेगळं, त्यांचं एक म्हणजे आगळं वेगळं पण आहे की प्रत्येक वर्षी या ठिकाणी येऊन काहीतरी त्यांच्याकडून आपले गडकोट मोहीम म्हणतो किंवा आपली स्वच्छता मोहीम इथं राबवली जाते. तर हे टीम भेटलेली मला, त्यांच्याकडून थोडक्यात आपण जरा जाणून घेऊ कसं काय त्यांचं, कोणती टीम आहे, कोणतं गाव आहे, कुठून येतात आणि कशा प्रकारे आपल्या लोहगड किल्ल्यावरती त्यांचं काम असतं. जय शिवराय दादा.
नमस्कार.
काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी येत असता, नक्की कोणता तुमचा उद्देश काय याच्या मागचा?
ॲक्च्युली आम्ही सर्वजण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातले आहोत. आम्ही एकत्र काम करतो महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत आणि तसंच आम्ही राहिला आहे पुण्यभूमी देवगावमध्ये. संत तुकाराम महाराजांनी आम्ही त्यांच्या चरणाजवळ आम्ही राहतोय, एक आम्हाला पुण्य भेटलंय. तसंच दुसरी पद्धत म्हणजे, दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही असं म्हणजे सौभाग्य आमचं लागलं की आम्हाला महाराष्ट्रात जन्म भेटलाय आणि आज महाराष्ट्र जो टिकला आहे, अखंड स्वराज्य जे टिकलंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. बऱ्याचशा संघटना कार्यरत असतात. आमची एक छोटेखानी संघटना आहे, परंतु आमचा प्रत्येक वेळेस हातभार असतो. आम्ही प्रत्येक वेळेस औचित्य कुठलं ना कुठलं साधत असतो. आता शिवजयंतीचं औचित्य आहे आणि वेगवेगळ्या किल्ल्यावरती आम्ही जात असतो. जाताना आमचं एकच उद्दिष्ट असतं, लहान मुलांना सोबत घेऊन जायचं, पुढची पिढी तयार करण्यासाठी. जाताना सोबत आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती सोबत घेऊन जात असतो आणि जाऊन तिथं आम्ही ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र म्हणत असतो शिवाजी महाराजांचे. आणि त्याचबरोबर लहान मुलांना सोबत घेऊन आम्ही गडकिल्ल्यांची स्वच्छता मोहीम राबवतो. आणि अशीच जे काही गडकिल्ले फिरायला येतात, काही माणसं येतात, त्यांना आम्ही सांगत असतो की तुम्ही स्वतः येताना जी काही वस्तू आणता, तुमच्यासोबत काही वस्तू असतील, कोणी खावं आणतं, कोणी का प्लॅस्टिकच्या पिशवीतून काही आणू शकतं, तर ह्या सगळ्या वस्तू तुम्ही इथं आल्यानंतर समजा तुम्ही खाल्लं तरी तर जाताना सोबत आपापल्या पिशवीतनं घेऊन जावं आणि कचऱ्याच्या पेटीत टाका. गडकिल्ले घाण कुणी करू नये, ह्याचा अधिकार जगात कुणालाच दिलेला नाही, स्वतः मला नाही तसं कुणालाच या जगात नाही. याची एक माझे हात जोडून सगळ्या महाराष्ट्रवासियांना विनंती आहे की आपण गडकिल्ल्यावरती जात असतो त्या टायमाला फक्त आपण स्वच्छता राखण्याचं आणि त्याचं पावित्र्य राखण्याची कृपा करावी, एवढीच विनंती आहे. आणि एवढीच आपण ही जर आपण पावित्र्य अजून राखलं तर आज 350 वर्ष आपण पाहतोय की शिवाजी महाराजांचे किल्ले सगळे इथं आहेत. त्याच पद्धतीनं पुढील 3500 वर्ष जरी म्हणला तर हेच किल्ले आपल्याला दिसले पाहिजे, तेवढीच अपेक्षा आहे. आणि प्रत्येक पुढच्या पिढीने हे किल्ले पाहावे एवढीच सगळ्यांना माझा मानाचा जय शिवराय. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रवासियांना नाही, अखंड भारतवासियांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय भवानी, नमः पार्वतीपते.
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.